रोजच्या वापरासाठी आपल्याला खूप साड्या अशा लागत असतात आणि आपल्याला हलक्या आणि लाईट वेट साड्या पाहिजे असतात, पण ह्या साड्या कोणत्या ते मुळात आपल्याला कळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली साडी आहे ती म्हणजेच कॉटनची साडी. ही साडी तुम्हाला उत्तम पर्याय आहे डेली यूजला घालण्यासाठी. या साडीमध्ये तुम्हाला खूप असे प्रकार मिळणार आहेत. आता कॉटनमध्ये तुम्हाला सिल्क देखील मिळणार आहे आणि यासोबतच उन्हाळ्यात कॉटनची साडी ही खूप छान पर्याय आहे. तुम्ही उन्हाळ्यात कॉटनची साडी घालू शकतात आणि या साड्या अगदी चापून बसतात आणि कमी वेळात कॉटनच्या साड्या या घातल्या जातात आणि बघायला पण या साड्या अगदी प्रोफेशनल वाटत असतात. तुम्हाला 500 पासून कॉटनची साडी ही चालू होते आणि याच्यामध्ये तुम्हाला नवनवीन असे डिझायनर पीससुद्धा बघायला मिळणार आहेत. प्रिंटेड साडी, ही साडी तुम्हाला अगदी लाईटवेट मिळणार आहे आणि या अगदी हलक्या असतात. कॉटनच्या साडीपेक्षा सुद्धा या साड्या खूप हलक्या असतात आणि खूप अशा छान दिसतात. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप छान छान डार्क कलर बघायला मिळणार आहे. ज्यांना डार्क कलर आवडतात त्यांच्यासाठी या कॉम्बिनेशनमध्ये साड्या बनलेल्या असतात. ज्यांना डस्की कलर आवडतात त्यांच्यासाठी सुद्धा सगळे कलर अवेलेबल आहेत. chiffon saree, या साडीचा आता खूप नाव येत आहे मार्केटमध्ये. ही साडी सध्या खूप फॅशनमध्ये आहे. या साड्यांवर तुम्हाला जर कुठे बाहेर जायचं असेल तुम्ही याच्यामध्ये ज्वेलरीसुद्धा कॅरी करू शकतात. ही ज्वेलरी पण या साड्यांवर खूप छान दिसते. तुम्ही कानात देखील साधेसे कानातले घातले ते पण खूप छान दिसतात. आणि या साड्यांमध्ये तुम्हाला अनेक असे आकर्षक कलर बघायला मिळतील आणि या साड्यांमध्ये प्लेन देखील मिळणार आहेत आणि प्रिंटमध्ये देखील या साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि या साड्यांची रेंज सरासर 600-700 पासून चालू होते. जर डेली यूजसाठी पाहिजे असतील तर 300-400 पासून देखील चालू होतात. silk saree, या साड्यांमध्ये तुम्हाला प्लेनमध्ये साड्या बघायला मिळणार आहे. त्यासोबतच तुम्हाला काठांचा कलर हा वेगळा बघायला मिळेल आणि या साड्या खूप लाईटवेट असतात. तुम्हाला कॉटनमध्ये सुद्धा silk saree आता बघायला मिळणार आहे आणि याच्यासाठी खूप छान छान अशा व्हरायटी आलेल्या आहेत. या साडीमध्ये तुम्हाला कॉटनमध्ये सुद्धा सिल्क साड्या या मिळणारच आहेत, पण आता सिल्कमध्ये सुद्धा तुम्हाला आता नवीन नवीन व्हरायटी बघायला मिळते. फॅन्सी साडी, ही साडी तुम्ही कार्यक्रमामध्ये कुठे ऑफिस वेअर त्याच्यासाठी या साड्या खूप छान दिसतात आणि या साड्यांमध्ये तुम्हाला हवं ते गेटअप तुम्ही करू शकता. तुम्हाला छान मॉडेलसारखं लुक बनवायचं असेल ते सुद्धा तुम्ही बनवू शकतात. आणि या साड्या तुम्हाला अनेक अशा कलरमध्ये मिळतात, प्लेनमध्ये मिळतात किंवा ब्लाऊज हे प्रिंटमध्ये मिळतं आणि या साड्या घालून खूप सुंदर वाटतात आणि आकर्षक असं लुक देत असतात. आता फॅन्सी साडींमध्ये अनेक अशा नवनवीन डिझाईन बघायला मिळतात आपल्याला. तर ह्या साड्या एकदा नक्की वेअर करून बघा, तुम्हाला हे खूप आकर्षक असं लुक देणारं आहे.
लाईटवेट साडी, हिचं नावच लाईटवेट साडी आहे, तर तुम्ही समजू शकता हिचं वजन किती कमी येईल ते. आणि या साड्या ज्यांना घरात खूप काम असतं किंवा दगदग असते त्यांच्यासाठी या साड्या खूप छान असं पर्याय आहे, कारण तुम्हाला या साड्या घालून खूप कम्फर्टेबल वाटतं आणि तुम्ही कामात देखील लक्ष घालू शकतात. नाही तर होतं काय की तुम्ही खूप हेवी साड्या घालतात, त्याच्यामुळे तुमचं कामामध्ये लक्ष लागत नाही किंवा तुम्हाला कम्फर्टेबल वाटत नाही. पण ज्या महिला घरात असतात त्यांच्यासाठी या लाईटवेट साड्या खूप छान असं पर्याय आहे. या तुम्हाला बांधणीमध्ये सुद्धा मिळणार आहेत. designer saree, ही साडी तुम्ही बाहेर कुठे कार्यक्रम असेल तिथे देखील घालू शकतात. या साड्या सिंपल सोबर आहेत आणि खूप सुंदर असं लुक देत असतात. आणि काही साड्या या कॉटनमध्ये आहेत किंवा सिंथेटिकमध्ये आहेत, त्या साड्या देखील तुम्ही घरामध्ये वेअर करू शकतात. आणि अशा पद्धतीच्या या कॉटनच्या साड्या देखील तुम्ही घरामध्ये वेअर करू शकतात. या साड्या खूप प्रोफेशनल अशा वाटत असतात, यांची प्रिंट आणि डिझाईनमुळेच या ओळखल्या जातात. कुठेही घातल्या तरी तुमचं लुक हे खूप आकर्षक बनवत असतं. तर ह्या होत्या आजच्या माझ्या काही टिप्स. I hope की तुम्हाला नक्की आवडल्या असतील. ज्यांना हे कलेक्शन आवडलं असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.